टिंग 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 टिंग.
पप्पाला यायला लागलं. जा बोल दादाला आणायला, जा जा दादाला आणायला. काय नाही त्याला पाहिजे बिचारा पोरगा आहे तो.
खरं तर सांगायचं
कुठं चालला?
परिस्थिती या सर्व शेतकऱ्यांवरती ओढवलेली आहे, कारण आपण
हा शाना वागणार ना?
कुठं चाललाय?
तर नगदी
मग शाना वाघ ना.
बरं वाटतंय का आता? बरं वाटतंय? कसं झालंय बघा, स्वतःहून झालंय. हे पलटी लवकर मारणार आहे बघा. हा, केवढे प्रयत्न झालेत, केवढे प्रयत्न. हाय हाय हाय. पप्पा मेकिंग डोसा. अरे रे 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 रे, अरे रे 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 रे, सवय गेली, सवय गेली. बिलकुल बनवत नाही ना म्हणून. पहिला बनवायची. तुमच्याशिवाय भारी माझा येणार.
हम्म?
के माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती. याच्यावर घ्यायचं.
एक सरळ पान, एक उलटा पान. म्हणाली आणि हँडवॉशची बॉटल, हँडवॉशचा बॉटल.
गौरांश काय करायला गेलाय तू? अरे काय
हा?
काय नाही त्याला पाहिजे बिचारा पोरगा आहे तो.
खरं तर सांगायचं
कुठं झाला?
परिस्थिती या सर्व शेतकऱ्यांवरती ओढवलेली आहे, कारण आपण
हा शाना वागणार ना?
कुठं चाललाय?
तर नगदी
मग शाना वाघ ना.
बरं वाटतंय का आता? बरं वाटतंय? बरं वाटतंय नाही? बरं वाटत थोडंसं नाव आता मग आता काय तोंड नको हा?
ए ते तोंड नको जवळ येऊ बाळा.
लांबून बघतील घ्यायला. हात धुवून यायला पटकन. जा चहा खायला घेतलं मी खायला.
या शेतकऱ्यांवर ओढवलेली आहे. जीव वाचवायचा
ए बाळा नको रे जवळ गौरांश.
तोंड लांब ठेव गौरांश, तोंड लांब ठेवून बोल. तुला हे झालंय ना, ताप झालंय ना, आता औषध घ्या आणि जा. औषध घेतल्यावर बरं वाटणार, नाही तर असा आज TV बघत बसणार शाळेत, शाळेत का घरी. 9:30 वाजले. चलो
चाय पिऊन
या दोघांचा खेळ
आपण पाऊस पडतोय, अजून पंचनामे करण्यासारखी परिस्थितीच निर्माण झालेली नाही. पंचनामा करायला गेलो तरी अजून शेतात पाणी आहे, त्यामुळे पंचनामा करणं सुद्धा आता लोकांना शक्य आता झालेलं नाही.
नुसता हसत असणार, नुसता हसतो.
तर जागा पंचनाम्याच्या दृष्टीने आता तर सरसकट पंचनाम्याचीच परिस्थिती आता आहे.
तोंड लांब ठेव गौरांश.
पण सरसकट पंचनामे करून लोकांना तातडीची मदत कशी देता येईल या संदर्भात आपण उद्या चर्चा करू.
दादा ए दादा. चला मी घेतलंय चहा पियाला.
परंतु आम्ही आता 5 फूटपर्यंत पाणी ट्रॅक्टरमध्ये त्या ठिकाणी आपण जवळ आलेला आहात.
हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये.
तर मग मला वाटतं अधिक जर पाणी वाढलं तर मग इथून बाहेर पडायला कोणी जागा आणि म्हणून आम्ही गावकऱ्यांना विनंती करतो की तुम्ही इथे शिफ्ट व्हा.
तर इथं बातमी लावलेली आहेत, गाणी लावलेली मग मस्त अंबाबाईची.
1-2 दिवस जोपर्यंत सगळा पावसाचा आणखी डिस्चार्ज कमी होत नाही तोपर्यंत आम्ही सगळ्यांना शिफ्ट करतो.
आता याला बघूया नाश्ता वगैरे देतो आणि मग शाळेत पाठवायचा विचार आहे.
सर, आज एक महत्वाची बैठक देखील पूर परिस्थितीवर आज घेण्यात आली. काय चर्चा होणार किंवा काय बैठकीत?
आज कॅबिनेटच आहे, पूर परिस्थितीमध्ये आज कॅबिनेटच आहे.
आणि आज आहे नाश्त्याला, दरवाजा नका लावू, दरवाजा नका लावू.
त्यामुळे कॅबिनेटवर निश्चित या विषयावर चर्चा होईल. मी आत्ताच 2 वीकांपासून माननीय मुख्यमंत्री महोदय आज पण सकाळी त्यांच्या संपर्कामध्ये मी या ठिकाणी आहे, शिंदे साहेबांच्या संपर्कात आहे.
आज आहे नाश्त्याला डोसा आणि चटणी आणि काय उसळ.
मला वाटतं आज याच्यावर सगळी चर्चा होईल. पण आधी लोकांना आमची प्रायोरिटी आहे की लोकांना सुरक्षित ठिकाणी न्यायचं कसं.
आणि उसळ. पप्पा मेकिंग डोसा. अरे रे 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 रे, अरे रे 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 रे, सवय गेली, सवय गेली, बिलकुल बनवत नाही ना म्हणून. पहिला बनवायची. तुमच्याशिवाय भारी माझा येणार, तुमच्याशिवाय भारी माझा येणार, माझा येणार.
हम्म? हा, निघ निघ इथून निघ.
कसं बनवलंय बघ, तुटका पुटका.
त्यापासून लांब.
कसं झालंय बघा, स्वतःहून झालंय. हे पलटी लवकर मारणार आहे बघा. हा, केवढे प्रयत्न झालेत, केवढे प्रयत्न. हाय हाय हाय. <laughs> आता 4-5 दिवसात पलटी मारणार, आजच मारणार आहे वाटतं. बबडू काय चाललंय तुझं?
स्टॉपचं बटन दाब.
ए बबडू, यो बघ, यो बघ, पलटी होत इकडं बघ.
मग स्टॉपचं बटन दाब. अरे, स्टॉपचं बटन दाब.
का कुठं चालला स्टॉपचा बटन दाबायला?
ताप कमी झाला. ताप गेला का मला?
कोणाचा गेला? चला तर वाजलेत 11:30 आणि गौरांचा डब्बा वगैरे पॅक केलाय. याला केवढा हसू आलाय. आता याला डोस द्यायला जायचंय. डोसा आणि चटणी दिली गौरांना. औषध द्यायचंय मेन, तर औषध द्यायचं राहिलं. औषध घेते, औषध देते पहिला त्याला, नाश्ता करते तो आणि याला डोस देऊन येते. सगळं भरले, तयारी वगैरे झाली आहे त्याची. तर चलो, आज लाल कलर आहे पण लाल कलर नाही माझ्याकडे, तर मी हेच लावले. चलो, लय रडू येते आम्हाला. तर बाळाला डोस दिलंय आणि एक दिले पायावर, तोंडात, असं झाले.
दे ना.
काय देऊ?
लाव ना लागत.
तर आता तो झोपलाय. आता औषध आता देऊ शकत नाही, थोड्या वेळानंतर. तर नंतर मग औषध देणार आहे, कारण त्याला ताप येणार. जाते का नाही? तू लावलं ना दुसरं? चल. आणि बर्फाने पण शेकवायचं आहे, आल्यानंतर शेकवते म्हणजे उठेल. तर झोपलाय तो, नीट ठेवतो. चला, याला शाळेत सोडून येते मी. बघ आज लाल रंग आहे. हा इथूनच हात जोड ना, मग शाळेतून येताना जा पाय पडायला. चला चला, तर वाजले दुपारचे 3ला 10 मिनटं. आणि आमचा
म्हणाली काल
थांब
झोप लागली, झोप काय
मागवलंय पार्सल मागवलं.
टॉप कसा आहे?
केवढूसं आलं अरे बाबा.
काय हे लावायचं
हे असं लावायचं. मला वाटलं मोठं असेल काय थोडंसं, तरी आहे बरं.
भिंतीला. केवढ्याचं तू?
79. मला वाटलं थोडंसं, मला असं वाटलं की मोठं असेल, तर आहे बऱ्यापैकी. अजून थोडासा मोठा पाहिजे होता. लावते तिथं, खिळा मारते आणि
याचा ताप नव्हता ना आता सोडला तर.
कोणाला नाही. असे कार्ड पण आले बघा काय आहे. Thank you so much for supporting us. I hope you love your purchases as much as we did creating it. If you are happy with it, will be careful for your reveal. तर आता टिकली मला माहितीच नाही पडली. तर मी ना मिशो बघता बघता खूप मागवत राहते. पहिला नव्हती मी मागवत, पण आत्ता मला हे छान वाटलं. मला असं आहे खूप छान वाटते, मस्त. अजून पण होते त्यांच्याकडं असं 99च्या आतमध्ये. तर हे जरा गुडलक टाईप असं वाटलं मला. आता गौरांची रिॲक्शन काय असेल बघा याला बघून. तर खूप छान वाटले, बटरफ्लाय वगैरे आहे. आणि मला असं वाटतं कोणतरी हे बनवतंय आणि मग ते मिशोवर सेल करतात असं काहीतरी असं वाटतं मला. तर त्यांनी एक कार्ड पण दिलं आहे मस्त. आणि जर कलर लाईट वाटला तर तुम्ही ओल्या कपड्याने पुसा असं पण सांगितलं आहे. आणि हे जे हे आहे ना, काय बोलतात याला, बनवले ते, तर हे चांगल्या क्वालिटीचं आहे. तर मी असं मागवलं मिशोवर. तर आता यांना खिळा मारायला लावते तिथं आणि मग त्याला लावते, यांना दाखवते. चला पार्सल मागवलेलं मिळालं आहे, चालेल घरी घेऊन. के माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती मूर्ती, जय देव जय देव रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुंती पुरे चरणी घा. कोणाला ठेवायला फ्रीजमध्ये? फ्रीजमध्ये शोधायला लागला. झोप जा, जा झोप जा. आता आलूवड्यांचं मी बनवणार आहे आज.
यातलं आलं लसूण पेस्ट, मिरची, मिरच्या किती टाकू?
टाक 10-12 पानं किती आहेत जरा मोजती तुला सांगते.
तुम्ही मोजले नाही.
10 रुपयाची किती बोलली? 4 का 5 बोलली मला ते बघ.
2, 4, 5.
टाक अजून मिरच्या, एवढीशी नाही खुसखुशीत होईल ती.
गौरव तू लिहायला घे. 4, 5, 6, 7, 8, 8 आहे.
आठ आहेत ना, अजून टाक मिरच्या, खुसखुशीत होईल.
8 पानं म्हणजे 4 4 2 2. ते टाकू अजून. 5 झाले, 6, 7,
10 टाक.
8, 9, 10. झालं एवढंच. आलं लसूण मिरचीची पेस्ट
बडीशेप टाक जराशी.
कुठं येते?
डब्यात आहे, डब्यात आहे.
गौराज बाहेर नको जाऊ.
त्यांनी ऐकलं.
हे तीळ वाटायला नको, हे खालच्या डब्याने आहे बघ, स्टीलच्या डब्यात, स्टीलच्या किंवा प्लास्टिकच्या डब्यात असेल.
पप्पाला यायला लागलं. जा बोल दादाला आणायला, जा जा दादाला आणायला. बोल पप्पाला. केवढा हसी येते रे, केवढा हसी येते. हा झोपायचं नाही तुला? उठले आता साहेब आमचे, साहेब उठले आमचे साहेब. आणि हे गेले आता आणायला. चला पेस्ट वाटून झाले. याच्यात आलं लसूण मिरची बडीशेप आणि जिरं असं करून पेस्ट करून घेतले. आणि आता हिला टाकणार काय बोलतात त्याला, चण्याच्या पिठात.
जरासं तांदळाचं पीठ टाकलं. अशी
अंदाजे मिरच्या बिरच्या आपल्या तिखट जशी असं पाहिजे असेल तसं टाकायचं. भांड्यात पाणी टाकू का?
हां हा, भांड्यातलं पाणी ते धुवून घे, चिंचेचं पाणी टाक.
भांड्यात पाणी टाकू.
चालेल.
इथं चिंचेचं पाणी बनवलेलं ते टाकते. आणि इथं मिक्स करून सगळं ज्यूस काढायचं. जास्त आंबट नाही आवडत मला, मीडियम.
आणि आता आई कुठे गेल्या? आई, आई, मीठ काढून घेते मी. फॅन लावलाय तर फॅनचा आवाज येत असेल तुम्हाला. आणि मी किती म्हणजे जवळजवळ मी एकदाच केले असेल आलू वड्या, त्या पण असं मिक्स करून दिलेलं आईने आणि मम्मी फक्त पानावर लावून ठेवलेलं. आता मी खूप वर्षांनी पहिल्यांदा करणार आहे आलूवडी. आई, हे आमचं बबडू जाग आहे ना, चला ना सांगा.
हे बघ ना, सुसू केलंय, थांब जरा काढते याला.
ए गंडरी उचलून बाबांकडून या त्याला.
हा, मग तेच बोलते, बाबांकडे देते मग आपण करू.
टंडरी उठली माझी, टंडरी उठली, नंगभंगच आहे. चला कॅमेरा सेट करायचं लय वांदा आहे बाबा इथं केलं आता. तर एवढ्यापर्यंत आलोय, काय बोलतात त्याला, चिंच टाकेपर्यंत. आता आई कधी यायची? थांबा, आईना आवाज येईना. काय आणलं?
शेव, गाठ्या, फरसाण काय काय आणलंय.
काय टाकायचं? मीठ.
मीठ टाक. जरासं टाक. हळद टाक. मटन मसाला टाक.
बस का?
बस, हळद मसाला नाही टाकायचा.
मसाला मिरची टाकाय म्हणून मसाला नाही म्हणतात मटण.
हा, हिंग टाक.
आता झोप येईल त्याला.
तेच म्हणून तर
जागा आहे ना मगाशी.
झोपत आले शोधते.
कैची कुठं गेली?
इथे काय माहिती लोक हे बाई वरती.
नाही, मटण मसाला पाहिजे टाका.
हा. झालं, मिरची मिरची टाकली ना, आता तीळ टाक. तीळ.
बस बस.
मिक्स करून घ्यायचं आणि पाणी घ्यायचं.
आणि
टोपला निघाला आमचा टोपला, आमचा टोपला निघाला,
पोपळा आमचा निघतच असते.
आमचा टोपला निघाला. लुक नाही, लुक नाही, लुक नाही मम्मा.
गंडी हे गंडी कुठे फिरते तू, कुठे फिरते ना अचू येतो मला अचू नाही पाय चेकवायचा आहे. थांबा.
चिंचेचं पाणी नाही टाकला.
टाकलं.
दादा का अभ्यास करतो, दादा अभ्यास करतो, दादा अभ्यास करतो, दादा अभ्यास करतो, दादा अभ्यास करतो.
जाडजड ठेवायचं का जरासं?
जरासं जाडजड ठेवायचं आपल्याला.
बरोबर आहे का? टाकू पाणी.
लय टाकलास पाणी. बस आता बरोबर झालंय, काय टाकू नको आता. आता बटाटे सोलते, भाजी टाकते बटाटे.
आपलं बॅटर रेडी झालंय. आता ह्याच्या काय बोलतात पानावर लावायचं आहे. तर ही काय बोलतात आलूवडीची पान आहे. तो असा उलटा केला आणि आता हे लाटून घ्यायचं. आता मी सगळं पटापट लाटून घेते.
ठेवला की नंतर.
आता त्याला झोप आले ना, झोप आणि भूक लागली का तो खाली राहणारच नाही.
पोळी करून त्याला पाणी घ्यायला किती गर्दी. आता 10 रुपयाची द्या, 20 रुपयाची द्या, 30 रुपयाची द्या.
पापडी बिपडी काय ना काय आणून ठेवायचं ना.
हा
पापडी बिपडी आणून ठेवायची ना.
नव्हती भाजी फ्रेश,
तिथं लागतंय आपल्याला काय का असं उलटा पान, उलट्या पानावरच लावायचं नाही,
पोळी भाजी नव्हती पण नाही आणली. आणि कोथिंबीर तर ती तर किती. हा उलटा सीधा दोन्ही पण,
उलटा म्हणजे याच्यावर घ्यायचं. म्हणजे
एक सरळ पान एक उलटा पान.
म्हणाली आणि हँडवॉशची बॉटल, मला बॉटल.
गौरज, काय करायला गेलाय तू? अरे काय हात धुवायला?
अजूनही घेतली. अजून
तू अभ्यास करताना काय माकले तुझ्या हाताशी?
एक लागले.
आणि असं काय लागलं?
एक.
काय कसले पेन घेतलाय?
एक. हा.
मार खायचाय का?
हा.
थांब आले.
नाही, एक नाही घेतलं.
खोटं बोलायला तर एक नंबर झालायस तू. गरबा बघायला यायचंय ना? चार पानं ठेवू नाही.
हा.
काय रे, लवकर लवकर हे कर.
चार चार पान, आठ पाने आहेत ना, मग ते जाड पण होईल बरं आपला.
हा.
कोरेकरणीकडे कधी पण जा, गर्दीच असते.
वाटेवरची नव्हती का?
मागच्या वर्षी नाही गेला.
पानं एक तर तिच्याकडं आणि त्या भैयाकडं.
बघ मम्मा काम करते, तर थोडा वेळ थांबायला लागेल.
जरा थांब, जरा
ललायचं नाही, ललायचं नाही.
जरा थांबा, जरा थांबा, मी बनवते. तर आता यश जास्त नाही होणार, बरोबर आहे.
उचा पण तिथंच दाबतंय ते पाय त्याचा, दुखतोय बोलला तर. त्याला पण फिरवायला भेटलाय काका. सुनते सुनते ए सुनते काका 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 कशा भेटलाय ना तुला? किती किती महिन्यात ना काका भेटलाय? हो हो हो. ए काका फिरव रे फिरव, एक जागेवर नको उभा. काका फिरव, एक जागेवर उभा राहिला की काटे लागतं अंगाला. तेल काढलेलं आहे म्हणाली.
हो का? याला लावा जरा तेल. तो काका इकडे फिरवते. झोपा आल्यात बघला, पहिला भुका लागल्या असतील.
काय आहे?
चला, एक झाले, आता मी बाकीच्या बनवून घेते पटापट. त्या मंडळी आळूवड्या झालेल्या आहेत आणि इथं गौरांश झोपलाय, कारण त्याला थोडं ताप आलंय. आता जरा झोपू दे. आणि इकडं ये वरडतंय आणि तिकडं मी जेवण घेतलंय. आता थोडं जेवते बोलो. 9 वाजायला आले. कपडे अजून आमचे टाकायचे आहेत सुकायला. काय झालं, काय झालं, काय झालं? ते डोस दिलाय ना त्याला, त्याच्यामुळं. तर एका साईडला जेवता जेवताच मी आता शेकवते त्याला पण. बर्फ आणलाय. ओले बबली आले ना, आता मी शेकवते बघ. त्याला झोप पण आले. आता सू केली की अर्धवट झोप झाली. आता यांना पण फोन केलाय, येतात ते. आता दोघा दोघांना बघायचं बोललं तर तो तिकडं वरडतंय, यो इकडं वरडतंय. आ बबडू झालं तरी गेल्या वेळेपेक्षा जरा कमी त्रास होते का काय माहिती नाही, पण एवढा नाही क्रँकी होत. थांब जरा, थांब, सोडते. चलो. काय शेकवायचं ना, बर्फ घेतले आणि शेकवते इथं. ओले बाबू, ओले बाबू, ओले बाबू. एकीकडं आईंनी खिचडी भात आणि बटाट्याची भाजी बनवली. आता डोसे बनवायचे, ते भाऊ येऊन बनवतील वाटतं. मी घेतले, भाकरी होती ती, तर जेवते मी. बोललो भूक लागले. ओले बबला ओले <laughs> हसते. आता याला एका साईडला शेकवते. शेकवणं गरजेचं आहे, शेकवलं नाही तर ते जास्त होईल. मस्त झोपला आहे. गरबा बघायला जायचं आहे बोला आणि मग झोपला. आता बघू आजचा दिवस, नाही तर उद्या मी यांना काय करतात. आता हे सुट्टी घेणार असते तर उद्या सकाळी डॉक्टरकडे न्यायला लावतो. बघूया. औषधं आपल्याकडची असली ना तरी पण ती एक दोन वेळा उघडली ना आपण का त्याची जी म्हणजे पावर असते ना ती कमी होत जाते थोडीशी. त्याच्यामुळं उद्या मग याला डॉक्टरकडे घेऊन जायला लागेल. आजचा बघू, आता भरवते त्याला जरा टायमाने. आणि मग दोघांचं सगळं एकत्र झालं आहे, यो पण आणि सगळंच. म्हणजे याला पण डोस आताच दिले आणि याला पण. हो ले बबला, तरी याला एवढा त्रास नाही किंवा ताप वगैरे नाही, म्हणून देवाच्या कृपेने बरं आहे. हो ले बाबू हो, शिकवते ना, शिकवते ना. तरी मला ना कैलाच मला फोन नाही करायला भेटला, कारण टाईमच नाही भेटत. रात्री बघते, त्याच्यानंतर मग काय टाईमच नाही भेटत बिलकुल. तर आता जरा टायमात बघू, भेटला मला करायला तर करते मी. बघा अजून मशीन लावले, मशीनीतले कपडे अजून टाकायचे आहेत. बघूया, थोडं करते नंतर वेळा.
ओ हो हो हो, थांब थांब, काय शेकवायचं ना, बर्फ घेतले आणि शेकवते इथं. ओले बाबू, ओले बाबू, ओले बाबू. एकीकडं आईनी खिचडी भात आणि बटाट्याची भाजी बनवली. आता डोसे बनवायचे, ते भाऊ येऊन बनवतील वाटतं. मी घेतले, भाकरी होती ती, तर जेवते मी. बोललो भूक लागले. ओले बबला ओले <laughs> असते. आता याला एका साईडला शेकवते, शेकवणं गरजेचं आहे, शेकवलं नाही तर ते जास्त होईल. मस्त झोपला आहे, गरबा बघायला जायचं आहे बोला आणि मग झोपला. आता बघू आजचा दिवस, नाही तर उद्या मी यांना काय करतात, आता हे सुट्टी घेणार असते तर उद्या सकाळी डॉक्टरकडे न्यायला लावतो, बघूया. औषधं आपल्याकडची असली ना तरी पण ती एक दोन वेळा उघडली ना आपण का त्याची जी म्हणजे पावर असते ना ती कमी होत जाते थोडीशी. त्याच्यामुळं उद्या मग याला डॉक्टरकडे घेऊन जायला लागेल. आजचा बघू, आता भरवते त्याला जरा टायमाने. आणि मग दोघांचं सगळं एकत्र झालंय, यो पण आणि सगळंच. म्हणजे याला पण डोस आताच दिले आणि याला पण. हो ओले बबला, तरी याला एवढा त्रास नाही किंवा ताप वगैरे नाही, म्हणून देवाच्या कृपेने बरं आहे. हो ओले बाबू हो, शिकवते ना, शिकवते ना. तरी मला ना कैलास मला फोन नाही करायला भेटला, कारण टाईमच नाही भेटत. रात्री बघते, त्याच्यानंतर मग काय टाईमच नाही भेटत बिलकुल. तर आता जरा टायमात बघू, भेटला मला करायला तर करते मी. बघा अजून मशीन लावले, मशीनीतले कपडे अजून टाकायचे आहेत. बघूया थोडं करते नंतर वेळा. हो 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 हो, थांब थांब. प्रयत्न बघा, प्रयत्न बघा, प्रयत्न बघा, पलटी व्हायचे. हात नाही निघत, हात नाही निघत, हात नाही निघत. निघला. अरे अरे वा वा, झाला पलटी झाला. हा ए बबलू ए. चला तर मंडळी झोपायचं आता. अंग वगैरे असं दुखायला लागलं ना, घसा मेन म्हणजे खवखवायला लागला आणि त्याची भीती वाटायला लागली का उद्या ताप वगैरे येते का काय येते काय सांगता येत नाही. आता हा पण अजून जागा आहे, गौरांशला ताप आलेला तर तो आता त्याला झोपला आहे. आता जस्ट आमची 12ची आरती झाली, आता 12:30 वाजलेत आणि आता आम्ही झोपतोय. हा पलटी व्हायला लागतोय. आता एकदा झालाय पलटी, आता परत त्याचा प्रयत्न तेच आहेत. बघा हे बघा बघा, अजून आता पलटी व्हायला. अय काय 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 कशाला पलटी व्हायचंय, काय बोलायचं बघा, पलटी व्हायचंय पलटी. ओय ऐ गंडू, कशाला कशाला पलटी व्हायचे प्रयत्न, नको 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 नको. चला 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 चला, भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. I hope तुम्हाला आवडला असेल माझा व्हिडिओ. तर Bye bye.